मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. महिलांसाठी खुशखबर आहे. ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला देखील कामाची गरज आहे. तुम्हाला देखील घरी बसून काम करून पैसे कमवायचे आहेत. 8 ते 10 हजार रुपये महिना घरी बसून तुमची मुलं बाळं घर सांभाळून कमवायचं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. महिला भगिनींसाठी श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या वतीने आपण महिलांसाठी घरी बसून काम घेऊन आलेलो आहोत. सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून महिलांना कच्चा माल देण्यात येणार आहे आणि त्या कच्च्या मालापासून पक्का माल बनवून कंपनीकडे पाठवायचा आहे आणि कंपनी तुम्हाला घरबसल्या या कामासाठी पैसे देणार आहे. 8 ते 10 हजार रुपये महिना तुम्हाला पडणार आहे. जरी दिवसातून 2 ते 3 तास तुम्ही काम केलं तर नक्कीच तुम्ही एवढ्या पगार घेऊ शकता, एवढा पगार घेऊ शकता. तर कुणाकुणाला हे काम करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, पटकन व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे, मला कामाची गरज आहे आणि मला हे काम करायचं आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुम्हाला हे काम दिलं जाईल. चला तर मग कुणाकुणाला त्या गरज आहे कामाची त्यांनी पटकन कमेंट करायची आहे, मला काम करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला मग पटकन कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.